इयत्ता तिसरी, विषय मराठी, धडा बावीसावा, मधमाशीने केली कमाल. आता आपण या पाठात कोणत्या अध्ययन निष्पत्ती आल्या आहेत हे पाहूया. तीन एक एक गोष्ट समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया किंवा मत व्यक्त करतात. तीन एक दोन गोष्ट आरोह अवरोहांसह योग्य गतीने व ओघवत्या भाषेत सांगतात. तीन एक पाच गोष्ट समजून घेऊन त्यात स्वतःच्या माहितीची भर घालतात. चला तर मग आता आपण पाठाला प्रत्यक्ष सुरुवात करूया. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा?
शेतकरी म्हणाला,
हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला, तर काही बिया कावळ्याला आणि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला,
का ग बाई असं करतेस, अंड्याबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला.
काय बाई त्रास
म्हणत निघून गेली खेळायला.
खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली, प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर. खेळता खेळता बी अन बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात गढली, करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना. सकाळ होताच चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली, आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो.
कावळा म्हणाला,
कशासाठी कशासाठी?
मधमाशी म्हणाली,
बिया रुजत घालण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली,
मला नाही वेळ, कामाचा अन माझा कधी बसायचा मेळ.
कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला,
माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई.
खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर. मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबतेस का जरा, बघ सुटलाय छान सवारा. खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भराभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास.
आता आपण या पाठावर आधारित एक खेळ खेळूया. मुलांनो, प्रश्न नीट वाचायचा आहे आणि खाली दिलेल्या उत्तरावर क्लिक करायचं आहे.